माझं सोलापूर न्यूज चॅनल.
लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीने आज तारीख 2 एप्रिल 5 उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. यामध्ये पुणे लोकसभा मतदारसंघातून वसंत मोरे यांना वंचितकडून उमेदवारी देण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेत उमेदवारीसंदर्भात चर्चा केली होती. यानंतर अखेर वसंत मोरे यांना वंचितकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. या संदर्भातील माहिती वंचित बहुजन आघाडीने ट्विटरवरून दिली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर तसेच भाजपकडून मुरलीधर मोहोळ निवडणुकीच्या मैदानात आहेत. आता वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे पुण्यात तिरंगी लढत होणार आहे. वसंत मोरे यांनी काही दिवसांपूर्वी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची देखील भेट घेतली होती. तसेच खासदार शरद पवार यांचीही भेट घेतली होती. वसंत मोरे यांनी या भेटी पुण्यातून उमेदवारी मिळण्यासंदर्भात घेतल्याचे सांगितले जात होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.